जेव्हा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि आता आपण काहीतरी khichadi खाऊ असा आपला प्लॅन असतो, पण किचनमध्ये गेल्यावर जेव्हा आपल्याला वरण दिसतं आणि ते सकाळचं, तर आता एवढं वरण करायचं काय हा सगळ्यांना प्रश्न असतो. थालीपीठ करून झाले, परत वरणाची फळं करून झाले, तर आज आपण नवीन रेसिपी ट्राय करू. रेसिपी बघून झाल्यावर माझ्या चॅनलला subscribe करायला, like करायला आणि share करायला विसरू नका. तर मी इथं काय केलं, एक कुकर घेतला. कुकरमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये मी खडे मसाले म्हणजेच लवंग, दालचिनी, मिरे टाकून घेतले. त्याच्यामध्ये मी जिरे, मोहरे टाकून चांगले तडतडू दिले. आता त्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. 5-6 लसूण आहे त्याच्या मी कट करून घेतले. तर लसूण चांगला फ्राय झाला की त्याच्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घेतला आणि एक 10-12 शेंगदाणे घेतलेत. तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार, म्हणजे मला शेंगदाणे आवडतात म्हणून मी टाकले याच्यामध्ये. आता आपण हे चांगले असे फ्राय करून घेऊयात. एकदम जास्त पण फ्राय, गोल्डन ब्राऊन पण नाही करायचे आपल्याला, ह्याला मीडियम फ्राय करून घेऊयात, जेणेकरून आपण जे बनवणार आहे त्याच्यामध्ये एकदम छान अशी टेस्ट येईल. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट आणि हळदी टाकून घेतली. मी थोडंसंच लाल तिखट टाकले, तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता. बघा आता आपला हा मसाला छान फ्राय झाला. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूयात तांदूळ. तर मी आज बनवते वरणाची khichadi, तुम्हाला कळालीच असेल. आपण तांदूळ टाकल्याच्या नंतर छान असं त्याला फ्राय करून घेऊयात. थोडंसं फ्राय केल्याने म्हणजे khichadi एकदम छान होते, त्याच्यामुळे तेलामध्ये पण तांदूळ थोडेसे फ्राय करून घ्या. आता आपले तांदूळ फ्राय झाले तर आपण याच्यामध्ये काय करू, जे आपलं उरलेलं वरण आहे तुम्ही बघा, हे आपण वरण टाकून घेऊयात. याच्यामुळे khichadi एकदम छान झाली होती. मी ही पहिल्यांदाच ट्राय केलेली रेसिपी आहे, म्हणजे फक्त करून बघावं असं म्हणून हा व्हिडिओ केला आहे. तर याच्यामुळे khichadi एकदम छान, म्हणजे तुम्हाला जर कुणाला डाळ खिचडीत आवडत नाही आहे आणि आपण असं उरलं तर हे डाळ टाकली का नाही हेही कळून येणार नाही. बघा चांगलं आपण असं त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजे थोडंसंच टाका, कारण आपण डाळीमध्येही मीठ टाकलेलं असते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकले. आणि थोडंसं म्हणजे प्रमाणानुसार, तांदळाच्या प्रमाणानुसार याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. आता आपण कुकरचं टोपण लावून याच्या आपण फास्ट गॅसवर एक शिट्टी आणि स्लो गॅसवर एक शिट्टी अशा शिट्ट्या काढून घेऊयात. आता आपलं कुकर तयार आहे, तर आपण छान अशी कुकरची हवा अगोदर काढून घेऊयात. तर आपली वरणाची khichadi आता तयार आहे. तुम्ही बघा खूप छान आणि मस्त अशी khichadi तयार झाली होती. मी पहिल्यांदाच ट्राय केली. आता याला मी सर्व करते लोणच्यासोबत. तुम्ही याला दह्यासोबतही खाऊ शकता, पण लोणच्यासोबत अप्रतिम लागत होती.
तर आपली वरणाची khichadi तयार आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे वरण उरलेलं आपण काय करणार, टाकून न देता त्याचं काहीतरी आपण बनवून खाऊ ह्या हिशोबाने केलेली khichadi आहे. खूप छान अशी khichadi लागते. आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.